नमस्कार, ही मटकीची डाळ घेतली आहे, 3 गड्डे लसूण आहे आणि 10-12 हिरवी मिरची आहे, ती थोडीशी सुकलेली आहे, लाल हिरवी मिरची झाली. ही मटकीची डाळ आहे आणि मुगाची डाळ पाव किलो घेतली आहे आणि त्याच्यामध्ये चण्याची डाळ पाव किलो टाकली आहे. तर अशी ही 1 किलोचे सांडगे आपण बनवणार आहोत. हे बघा, ह्या डाळी चांगल्या 3-4 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. हे एकदम गावरान पद्धतीचे सांडगे आहेत. हे बघा, चांगले हे पाणी पूर्ण पांढरे शुभ्र होऊपर्यंत आपण धुवायचे आहे. 3-4 पाण्याने धुवून घेऊन ह्या आता डाळी धुवून घेतल्या आहेत. ह्या भिजत घातली आहे डाळ. आता हे बघा, ही काश्मीरी मिरची आहे 4-5, ह्या 10-12 मिरच्या आहेत. हा 3 गड्डे लसूण सोलला आहे आणि हे 2 चमचे जिरं घेतले आणि ही कसुरी मेथी आहे आणि मीठ आणि हळद. आता ह्या डाळी पाणी ह्याचं नितळत ठेवलं होतं, भिजत घातलेले, 2 तास भिजत घातलेल्या आणि पाणी नितळत ठेवून आता हे मी पाट्यावरती वाटून घेत आहे. जाडसरच वाटून घ्यायचे आहे आपल्याला, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे ह्याची, डाळींची. जाडसर भरडं भरडं वाटून घ्यायचं आहे. हे भरडं भरडं वाटून झालं की नंतर मग जी हिरवी मिरची आणखीन काश्मीरी लाल मिरची कलर येण्यासाठी मी वापरले आहेत 4-5 काश्मीरी लाल मिरची. आता हे आता वाटून झाले. हा 3 गड्डे लसूण घेतला होता, तो पूर्ण आपण सोलून घ्यायचा आहे. हे बघा, हे वाटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद आणि कसुरी मेथी, कसुरी मेथी मी जास्त वाटली नाही आहे, म्हणजे अशीच अख्खी अख्खी त्याचं हे राहण्यासाठी मी ती नंतर वाटली आहे. हे एकदा सांडगे तुम्ही करून बघा. 1 किलोच्या डाळीला आणि 2 चमचे मीठ टाकले, हे सैंधव मीठ आहे. आता हे चांगलं मिश्रण वाटून घेतलंय. आता हे सगळं वाटून झालेलं मिश्रण आपण डाळीमध्ये टाकून चांगले ह्याला ना चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले सांडगे चांगले खुसखुशीत होतील. चांगले मी 3-4 मिनटं चांगलं फेटलं आहे याला.
हे बघा, चांगलं ह्याच्यावरती टाकून आपण चांगलं ना हे फेटून घ्यायचं. मी दोन ह्याच्यामध्ये भागामध्ये फेटून घेतलं होतं, कारण भरलेलं होतं ते वाडगं म्हणून. हे बघा किती मस्त झाले ते सांडगे. तर हा दुसरा दिवस आहे सांडग्याचा सुकायचा, पण तरी पण एकदम खळखळून आवाज येतोय. आता चांगले खळखळून सुकले की आपण हे डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. जर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला, लाईक करा आणि शेअर करा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.